नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
पंचायत समिती भातकुली अंतर्गत दर्जेदार व्हिडिओ निर्मिती व मुख्यमंत्री माझी सुंदर शाळा सन्मान सोहळा उत्साह संपन्न. शैक्षणिक उपक्रमात सर्व शिक्षकांनी सहभागी व्हावे. दीपकजी कोकतरे, गट शिक्षण अधिकारी. दिनांक 29 एप्रिल 2025 रोजी मंगळवारी दुपारी ठीक 3 ते 5 या कालावधीमध्ये पंचायत समिती भातकुली शिक्षण विभागाच्या वतीने दर्जेदार व्हिडिओ निर्मिती स्पर्धा व मुख्यमंत्री माझी सुंदर शाळा स्पर्धेच्या बक्षीस वितरण सोहळ्याचे आयोजन पंचायत समिती भातकुली सभागृहात करण्यात आले होते. आद्य शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून व प्रतिमेला हार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाला उपस्थित मान्यवर यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून दीपकजी कोकतरे, गट शिक्षण अधिकारी, पंचायत समिती भातकुली उपस्थित होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून तुषारजी दांडगे, गट विकास अधिकारी, प्रवीणजी वानखेडे, सहाय्यक गट विकास अधिकारी, नरेंद्रजी गायकवाड, अधीक्षक शालेय पोषण आहार, पंजाबराव पवार, शिक्षण विस्तार अधिकारी, वसंतजी रोहेकर, केंद्र प्रमुख उपस्थित होते. या कार्यक्रमाअंतर्गत मुख्यमंत्री माझी सुंदर शाळा या कार्यक्रमाअंतर्गत जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक मराठी शाळा आसरा, जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक मराठी शाळा वायगाव, जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक उर्दू शाळा सागरखेडा, आदर्श इंग्लिश प्रायमरी स्कूल भातकुली, राष्ट्रीय शेतकरी विद्यालय खोलापूर, विनायक इंग्लिश प्रायमरी स्कूल पूर्णानगर या शाळांचे मुख्याध्यापक व सर्व सहकारी शिक्षक शिक्षिका यांचा शाल, मोमेंटो, प्रमाणपत्र व पुष्पगुच्छ देऊन सन्मान व सत्कार करण्यात आला. दर्जेदार व्हिडिओ निर्मिती स्पर्धा या उपक्रमांतर्गत लखनसिंग जाधव, शैलेंद्र दहातोंडे, सोनाली येवले, दीपाली बाबुळकर, मोहम्मद शफीक, मोहम्मद मुश्ताक अहमद, स्वाती यावले, श्याम चोखडे, सुवर्ण घाटेकर, समीना परवीन, मोहम्मद अलीम, उषा धुर्वे, शैलेश मांदळे, प्रतीक्षा मोहोड, दिलीप कुमरे, संगीता लोहेकर, पंकज दहीकर, दिनेश लांडगे या विजेता स्पर्धकांना मोमेंटो, प्रमाणपत्र व पुष्पगुच्छ देऊन सर्वांचा सन्मान व सत्कार करण्यात आला. अशा प्रकारच्या उपक्रमामध्ये सर्व शिक्षकांनी सहभागी होण्याचे आवाहन गट शिक्षण अधिकारी दीपकजी कोकतरे साहेबांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मीनाक्षी खरटमोल मॅडम, विषय तज्ज्ञ, पंचायत समिती भातकुली यांनी केले. कार्यक्रमाचे संचालन शैलेंद्र दहातोंडे यांनी तर आभार प्रदर्शन सुजाता सोनावणे मॅडम, विषय तज्ज्ञ, पंचायत समिती भातकुली यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीरित्या सर्व केंद्र प्रमुख शिक्षक, विषय साधन व्यक्ती व विषय तज्ज्ञ पंचायत समिती भातकुली यांनी मोलाचे सहकार्य केले, असे प्रसिद्धी प्रमुख राजेश सावरकर यांनी कळवले आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.